नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी स्टार प्रवाह सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. काही दिवसापूर्वीच हळद रुसली कुंकू असलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेसोबतच आता 9 ऑगस्टपासून सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन 4 हा कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यामध्ये काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने लपंडाव या त्यांच्या आगामी मालिकेची घोषणा केली होती. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेता चेतन वडनेरे, कृतिका देव आणि आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले हे प्रमुख भूमिकेत आहेत. ही मालिका येत्या 15 सप्टेंबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 2 वाजता प्रसारित होणार आहे. अशातच आता स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची झलक दाखवली आहे. क्रूर कपटी नागेश्वर घोरपडे लवकरच तुमच्या भेटीला येत आहे. उद्या समजणार नव्या मालिकेचा प्रोमो दुपारी 12 वाजता, असं म्हणत स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची झलक दाखवली आहे. आता या नव्या मालिकेत कोणकोणते कलाकार झळकणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान स्टार प्रवाह एकामागे एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.